रिलायन्स समूहाचे अध्यक्ष mukhesh Ambani यांचा धाकटा मुलगा Anant Ambani यांचे gujarat मधील jamnagar मध्ये pre wedding पार पडले. 3 दिवस पार पडलेल्या या pre wedding सोहळ्यासाठी Bill Gates, Mark Zuckerberg, Rihanna, Salman Khan यांसारख्या दिग्गज लोकांनी उपस्थिती लावली होती. लवकरच Radhika marchant अंबानी कुटुंबियांची सून होणार आहे. mukhesh Ambani यांचा धाकटा मुलगा Anant Ambani यांच्यासोबत राधिका मर्चंटचा विवाह सोहळा 12 जुलैला पार पडणार आहे. मात्र Radhika marchant कोण आहे हा प्रश्न अनेकदा सगळ्यांना पडला असेल ना? चला तर जाणून घेऊया. राधिका मर्चंटचा जन्म 18 डिसेंबर 1994 रोजी झाला. ती क्लासिकल डान्सर आहे. राधिकाने 8 वर्ष भरतनाट्यमचे शिक्षण घेतले. Mumbai च्या श्रीनभा आर्ट अकॅडमीमध्ये गुरु भावना ठक्कर यांच्या मार्गदर्शनाखाली राधिकाने भरतनाट्यमचे शिक्षण घेतले आहे. Radhika marchant ही भारतीय फार्मा कंपनी एन्कोर हेल्थकेअरचे CEO Viren merchant यांची मुलगी आहे. राधिका यांचे शालेय शिक्षण Mumbai तील कॅथलॉड आणि जॉन कॅनन स्कूलमधून पूर्ण झाले आहे. त्यानंतर त्यांनी 2017मध्ये न्यूयॉर्क विद्यापीठातून राज्यशास्त्र या विषयात पदवी घेतली. याशिवाय राधिका यांनी एस्पेरवा टीममध्ये सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम केले आहे. राधिकाला नागरी हक्क, पशु कल्याण, शिक्षण, आरोग्य, आर्थिक सबलीकरण, मानवी अधिकार, सामाजिक सेवा या सर्व क्षेत्रांमध्ये खूप जास्त रस आहे. Nita Ambani आणि ईशा अंबानी यांच्यासोबत Radhika marchant यांचे चांगले संबंध आहेत. 19 जुलै 2023 रोजी अनंत आणि राधिका यांचा साखरपुडा पार पडला. त्यानंतर आता gujarat मधील jamnagar मध्ये 1 मार्च ते 3 मार्चपर्यंत pre wedding फंक्शन पार पडले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. News bureau, Suruchi Kadam, time Maharashtra.